हो का, पप्पी बायटिंग याला म्हणतात. किंवा आपल्या पायाला, कपड्याला जर डॉग असं चावत असेल का धरत असेल किंवा खेळायचा प्रयत्न करत असेल तर त्याला दात येत असतात आणि दात आल्यामुळे तो अशी पप्पी बायटिंग करतो. यावेळेस आपण काय करायचं की तो प्रयत्न करतोय ना, तर मग नो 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 म्हणायचं, त्याला कळतंय किंवा असं करायचं नाही. परत आला, खेळू द्यायचं त्याला. फक्त जेव्हा तू त्याच्या दातानी तुम्हाला इजा होईल असं जर वाटतंय तुम्हाला की धरायचा प्रयत्न करतोय, तर बघ आला. आता एकदा नो सांगितलं, लक्षात आलं त्याच्या, परत वापस गेला. तर ही बेसिक ट्रेनिंग असते की बाई काही गोष्टी मी सांभाळल्या तर तुम्ही लॉंग लाईफ तुमच्या डॉगसोबत राहू शकता, तुम्हाला काही त्रास वगैरे त्याचा काही होणार नाही. आता लांब गेला, मी बोलवतो लगेच येते बघा. बघा इकडे, तर लक्षात आलं, मी आवाज दिला बघा का फास्ट आला, फास्ट, चल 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 चल, good boy good boy good boy good boy.